भोकरदन पोलीस ठाण्यात महिला शेतकऱ्यांचा राडा. व्यापारी शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे पैसे घेऊन पळाला. व्यापाऱ्याने शेतमाल खरेदी केला, पण पैसे न देता ठोकली धूम. पोलीस शेतकरी यांच्यात बाचाबाची. संतप्त महिला शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यात दिला ठिय्या. व्यापाऱ्यांवर कारवाई न करणाऱ्या पोलीस निरीक्षकाची गाडी अडविली. पोलीस निरीक्षकाविरोधात घोषणाबाजी. पैसे घेऊन फरार झालेल्या व्यापाऱ्याला पोलिसांची साथ असल्याचा आरोप. जालन्यातील जवखेडा ठोंबरे गावातील शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करून व्यापाऱ्याने पैसे न देताच धूम ठोकली. याबाबत भोकरदन पोलिसांना तक्रार देऊनही व्यापाऱ्यांवर कोणतीही कारवाई न केल्यानं महिला शेतकरी संतप्त झाल्या. पवन बिलगे असं फरार झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. संतप्त महिला शेतकऱ्यांनी भोकरदन पोलीस ठाणे गाठून ठिय्या आंदोलन सुरू केलंय. आंदोलक महिलांनी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या विरोधात घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडलाय. यावेळी पोलीस आणि आंदोलक महिला यांच्यात धक्काबुक्की देखील झाली आहे. तसेच फरार व्यापाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी या महिला शेतकऱ्यांनी केली आहे. व्यापाऱ्याला पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. News reporter Hari Borhade, Zee India 24 Taas, Jalna.
मारलं नाही ना आणखी नाही, फक्त मारलं. ती भुकटा भरणार आहे ना तिथं, तिकडे भुकटा भरू तिथं नाही.
हां हां सांगा आता काय झालं होतं नेमकं, कशासाठी आलं तुम्ही पोलीस स्टेशन?
आम्ही पोलीस स्टेशनला याच्यासाठी आलो की आमचा आहे ना माल नेला.
हां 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 हां
की आम्हाला आमचा पैसा भेटला पाहिजे ना शेतकऱ्याचा.
ते व्यापारी कोण आहे? व्यापारी कोण आहे?
व्यापारी केवट.
कुठला आहे तो?
जवखेडा ठोंबरे आहे. पवन बिलगे.
हां हां
भगवान पवन बिलगे, भगवान पवन बिलगे.
कुठला आहे? कुठला आहे?
जवखेडा ठोंबरे.
तर माल काय काय देईल तुम्ही?
कापूस आणि मक्की, सोयाबीन. आणि 2 वर्षापासून चाटा देत चालले आमच्या. देतो देतो.
तर पोलीस स्टेशनला कशासाठी आलं तुम्ही नेमकं?
आम्ही पैशासाठी आलो. आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं.
म्हणजे तुम्ही तक्रार केली का काय केलं?
तक्रार केली, तक्रार केली. मका गेले 6 महिन्यापासून तक्रार दिली पोलीसला.
शेतात माल टाकायला कुठून टाकायला विचार.
हा, हे सगळ्यात काढून घे.
आम्ही सवलत दिली बा.